संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जवाहर ट्रस्टतर्फे माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मार्गदर्शन शिबिर आयोजन. जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट धुळेतर्फे दिनांक तेरा जून रोजी इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी धुळ्यात मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील येथील हिरे भवनात सकाळी दहा वाजता इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. दहावी आणि बारावी नंतर काय या विषयावर डॉक्टर संदीपान जगदाळे, दयानंद कला महाविद्यालय लातूर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, अश्विनी पाटील, दरबारसिंग गिरासे तसेच जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्टचे पदाधिकारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.